श्री गजानन महाराज व खट्याळ घोडा. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळींनो, मी आज आपणास श्री गजानन महाराज यांची एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, मी आज आपणास श्री गजानन महाराजांच्या आशीर्वादाने खट्याळ घोड्याला कसे त्यांनी शांत केले ही कथा आपणास सांगणार आहे. चला आपण कथा जाणून घेऊयात. प्रतिवर्षीप्रमाणे प्रसिद्ध कीर्तनकार श्री गोविंदबुवा टाकळीकर एकदा शेगावामध्ये कीर्तनासाठी आले होते. गावात प्राचीन शिवमंदिर होते. गावच्या मोठे सावकारांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, म्हणून त्या शिवालयाला मोठ्यांचे शिवमंदिर असे म्हणत असत. गोविंदबुवा त्याच दिवशी शिवमंदिरात उतरले होते. त्यांचा घोडा अतिशय रागीट व खोडकर होता. जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना हा घोडा कुत्र्यासारखा चावत असे, लाथा झाडीत असे. त्याला दोराने बांधले तर तो दोर तोडून पळून जात असे. म्हणून त्या द्वाड घोड्याला बांधण्यासाठी लोखंडी साखळ्या गोविंदबुवांनी तयार करून घेतल्या होत्या. परंतु गोविंदबुवा त्या दिवशी त्या साखळ्या आणायला विसरले आणि त्या टाकळीलाच राहिल्या. म्हणून घोड्याला एका चराट्याने त्यांनी बांधून ठेवले. रात्र झाली. गोविंदबुवांनी अंथरुणावर अंग टाकले, पण काही केल्याने त्यांना झोप लागेना. म्हणून ते मधून मधून उठून खट्याळ घोड्याकडे येऊन लक्ष देऊन जायचे. उत्तर रात्र झाली. संत सत्पुरुष आपल्या सहवासाने दुष्टांचा दुष्टपणा नाहीसा करून त्यांना सुष्ट बनवतात याचा प्रत्यय त्या रात्री आला. श्री महाराजांना घोड्याच्या खट्याळपणाची गोष्ट कळली. ते अंथरुणावरून उठले व घोड्याच्या चार पायांमध्ये जाऊन ते झोपले. नेहमीप्रमाणे त्यांच्या मुखात गणगण गणात बोते.
हा मंत्र, हे भजन चालूच होते. श्री महाराजांच्या सहवासाचा घोड्यावर इतका परिणाम झाला, त्या घोड्याने श्रींना कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. तो अगदी शांतपणे उभा होता. श्रींच्या सानिध्यात त्याचा खोडसाळपणा पार निघून गेला होता. इकडे गोविंदबुवा घोड्याचा बराच वेळ आवाज येत नाही म्हणून शंकित झाले होते. ते बाहेर येऊन पाहतात तो काय आश्चर्य, घोड्याच्या चार पायांमध्ये श्री महाराज भजन करीत झोपले आहेत. आपल्या डोळ्यांवर त्यांचा विश्वासच बसेना. महाराज, आपण या घोड्याला शांत करून माझ्यावर कृपाच केली आहे. मी या घोड्याच्या त्रासाला खूपच कंटाळलो होतो. विकून टाकायचाही मी प्रयत्न केला होता, असे बुवा श्री गजानन स्वामींना म्हणाले. पण या घोड्याला कुणी घ्यायला तयारच नव्हता. कथेकऱ्याचं घोडं कसं गरीब पाहिजे. आज आपल्या सानिध्याने त्याचा खोडसाळपणा दूर झाला आहे. श्री महाराज तेथून उठले व घोड्याकडे कृपादृष्टीने पाहत त्याच्या पाठीवर त्यांनी थाप मारली. गणगण गणात बोते असा मुखाने उच्चार करीत घोड्याच्या सर्वांगावरून त्यांनी हात फिरवला व आपल्या झोपडीत ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी बुवा घोड्यावर बसून मळ्यात गेले. तेव्हा लोक म्हणाले, बुवा ही पिढा इथं कशाला आणली? मळ्यात बायका मुले काम करतायत, कुणाला तरी चावेल व मारेल. बुवा म्हणाले, काळजी करू नका, आता हा कुणालाही त्रास देणार नाही. काल गजानन महाराजांनी याला शांत बनवलंय, याचा दुष्टपणा घालवलाय. सर्वांना ते अघटितच वाटले. त्यांना अनुभव चांगला आला. गोविंद बुवांचे काम होईपर्यंत घोड्याने कुणालाही त्रास दिला नाही. घोडा आपल्या जागेवर शांतपणे उभा होता. त्यामुळे संत संगतीचे महत्त्व लोकांना पटायला काही वेळ लागला नाही. श्री महाराज माणसांनाच नव्हे तर पशूंना देखील दुष्टपणा दूर करून त्यांना सन्मार्गाला लावतात याची सगळ्यांना खात्रीच पटली व लोकांनी श्रींच्या गजानन महाराजांवरील श्रद्धा व भक्ती अधिकच दृढ झाली. मंडळींनो, तुम्हाला ही माझी कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये मला जरूर सांगा, ही नम्र विनंती. आणि श्रोते हो, माझी कथा ऐकल्याबद्दल आपणास खूप खूप धन्यवाद. श्री गजानन महाराज की जय.